नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. आता बघा, बऱ्याच जणांचे असे प्रश्न आहे की त्यांना भरपूर इच्छा आहे गुरुचरित्र वाचण्याची. गुरुचरित्र हा खूप महान ग्रंथ आहे, पाचवा वेद याला म्हणतात. अगदी वेदतुल्य असलेला हा ग्रंथ, या ग्रंथाचे वाचन करायची इच्छा बऱ्याच जणांची आहे, परंतु वेळेअभावी बरेच जण जॉब करतात, बरेच महिला ह्या जॉब करतात, वर्किंग आहेत, घरचे प्रॉब्लेम्स, या सर्व गोष्टींमुळे टाईम मॅनेजमेंट होत नाही आणि ते गुरुचरित्रचं पठण करू शकत नाही, सप्ताह करू शकत नाही, पारायण करू शकत नाही. आणि जे काही नियम आणि अटी या ग्रंथ वाचनाला असतात तर कदाचित काही काहींच्या घरी त्याचं पालन करणेही शक्य होत नाही. तर अशा वेळी आपल्याला एक आणखी प्रभावी सेवा करता येते, तर त्याबद्दल आपण आज माहिती घेऊया. आता तुम्ही असं करू शकता की आपण रोज नित्यसेवा करतोच आणि बऱ्याच जणांचे असे सुद्धा प्रश्न आहे की त्यांना नित्यसेवा करण्यासाठीही वेळ काढावा लागतो, वेळेचं, आणि तरीही त्यांना गुरुचरित्र करण्याची आवड आहे, इच्छा आहे. तर अशा वेळी त्यांनी काय करावं की गुरुचरित्रातला ज्याप्रमाणे बघा ज्याप्रमाणे बघा भगवद्गीतासुद्धा रोज वाचणं शक्य होत नाही, तर त्यातला पंधरावा अध्याय खूप महत्त्वाचा आहे, खूप अनन्यसाधारण महत्त्व त्याला आहे. तर बरेच जण भगवद्गीतेतला पंधरावा अध्याय रोज वाचतात, एक मिनिट पण लागत नाही त्याला वाचायला. त्याचप्रमाणे तो महत्त्वाचा आहे आणि सगळं गीता वाचनाचं फळ त्याने मिळतं. त्याचप्रमाणे ज्या शिवलीलामृत आहे, शिवलीलामृताचा अकरावा अध्याय आपण रोज वाचत असतो, काही जण सोमवारी ते वाचतात. त्याचप्रमाणे गुरुचरित्रातला देखील चौदावा आणि अठरावा हे दोन अध्याय असे आहेत की हे जर तुम्ही रोज वाचनात आणले किंवा फक्त चौदावा फक्त अठरावा असले या दोन अध्यायांपैकी एक जरी अध्याय तुमच्या रोज वाचनामध्ये जर असेल तर सर्व प्रकारची फलश्रुती होते, जे की पूर्ण गुरुचरित्राच्या पठणाने होते. आता बघा आता बघा गुरुचरित्रातला प्रत्येक अध्याय किंवा नवनाथातलाही प्रत्येक अध्याय, या प्रत्येक अध्यायातली फलश्रुती वेगवेगळी आहे. प्रत्येक कारणासाठी प्रत्येक अध्याय हा वेगवेगळी फलश्रुती देतो. म्हणजे म्हणजे बघा, आपल्याला भरपूर प्रश्न असतात, मुलामुलींचे लग्न जमत नाही, आजारपण आहे, कर्जबाजारीपणा आहे, संतती प्राप्ती होत नाही, असे भरपूर प्रकारचे जे प्रॉब्लेम्स आहे त्या सगळ्यांना त्या सगळ्यांचं उत्तर फक्त गुरुचरित्रात आहे. गुरुचरित्र वाचल्याने हे आपले सर्व प्रश्न सुटतात. पण फक्त चौदावा अध्याय जरी तुम्ही रोज वाचला किंवा अठरावा अध्याय जरी तुम्ही रोज वाचला ना गुरुचरित्रातला, तर हे सर्व प्रश्न किंवा जगाच्या पाठीवरचा कुठलाही प्रश्न तुमच्या आयुष्यातले तुमच्या आयुष्यातले सगळे प्रश्न मार्गी लागतात जर हे अध्याय रोज तुमच्या वाचनात असले तर. हे दोन अध्याय तुम्ही एकत्रित रोज वाचू शकता किंवा यातला एक अध्याय जरी तुम्ही रोज वाचला तरी हे सर्व प्रश्न तुमचे सुटतील. ही सेवा तुम्ही संकल्पितसुद्धा करू शकता. संकल्प करायचा, आपली इच्छा बोलायची आणि संकल्प करून तुम्ही अकरा दिवसांचा संकल्प करा, एक महिन्याचा संकल्प करा, सहा महिन्याचा करा, एक वर्षाचा करा, तुम्हाला फलश्रुती नक्की मिळेल. तुमचे सर्व प्रश्न मार्गी लागतील, कुठलाही प्रश्न असो, कुठल्याही संबंधित तो प्रश्न असो. आता बघा, आता गुरुचरित्र वाचताना भरपूर नियम आणि अटी आहेत. तर आपल्याला जर नित्यसेवेमध्ये जर हे दोन अध्याय फक्त वाचायचे असतील तर याला कुठलाच नियम नाही, कुठल्याच अटी नाही. फक्त तुम्हाला नित्य नियमाने संकल्प जर केला तर तुम्ही नेहमी नियमित असं वाचावं लागेल. महिलांना मासिक धर्म आला तर तेवढे दो-, तेवढे दिवस तुम्ही सोडून पुढचे दिवस काउंट करायचे. त्याचप्रमाणे तुम्हाला परान्न वर्ज्य आहे, संकल्पित सेवेमध्ये परान्न घ्यायचं नाही, परान्न वर्ज्य आहे. दुसरी गोष्ट की मांसाहार तुम्ही करू शकत नाही किंवा जर तुम्हाला हेल्थ इश्यू असेल, हेल्थ प्रॉब्लेम असेल आणि तुम्हाला रेकमेंड केलेलं असेल, खावंच लागणार असेल तर दोन दिवस तुम्ही स्किप करून ज्या दिवशी मांसाहार करता तो दिवस आणि पुढचाही दिवस असे दोन दिवस तुम्ही स्किप करून मग वाचन कंटिन्यू ठेवा. पण ज्या दिवशी मांसाहार करता त्या दिवशी वाचू नका. तर इतकी साधी सोपी ही सेवा आहे. बाकी झोपण्याबद्दल, ब्रह्मचर्याबद्दल किंवा दुसरे कुठलेही नियम आणि अटी याला नाही. शक्यतोवर वाचन करताना काळे कपडे घालू नका. दुसरा कुठलाच नियम नाही. रोज तुमच्या नित्यसेवेमध्ये हे इन्क्लूड करा. तुम्हाला बाकीचं काही वाचनाला वेळ मिळत नसेल, अ-, तीन अध्याय आणि अकरा माळी जरी तुमच्याकडून होत नसतील स्वामी चरित्र सारामृताचे, तरीही एवढं जरी तुम्ही केलं, फक्त चौदावा अध्याय गुरुचरित्रातला जरी तुम्ही वाचला तरीही चालेल. हीच खूप सेवा असेल. फक्त स्वामी फक्त सेवेचे भुकेले आहे. तुम्ही मनापासून सेवा करा, मनापासून प्रार्थना करा आणि मनात कुठलाही संकोच किंतु परंतु न आणता पूर्ण विश्वास ठेवून ही सेवा करा, याचं फळ निश्चितच मिळेल. आता थोडक्यात जर सांगायचं झालं तर चौदावा आणि अठरावा अध्याय आपण जर रोज वाचत राहिलं तर प्रत्येक संकटांपासून मुक्तता होते. पण जर आपण स्पेसिफिकली जर लक्षात घेतलं तर चौदावा अध्याय आपण का वाचावा, कारण आकस्मिक जे संकट येतात, जे आपल्याला अचानक उद्भवतात आणि काय करावं ते सुचत नाही, अशा वेळी चौदावा अध्याय जर आपण रोज नियमित वाचनात असेल तर मार्ग सापडतात आपल्याला, त्या संकटाची तीव्रता भासत नाही आणि आपोआप आपण त्या संकटांमधून बाहेर येतो, त्याचा मार्ग आपल्याला सापडतो. त्याचप्रमाणे जे गंडांतर संकट येतात, गंडांतर मृत्यू येणार असेल किंवा असे मोठे मोठे जे संकटं असतात त्या त्यातूनसुद्धा आपलं निवारण होते. अशा प्रकारचा अत्यंत प्रभावी हा चौदावा अध्याय आहे गुरुचरित्राचा. त्याचप्रमाणे अठरावा अध्याय आपण का वाचावा, कारण अचानक प्र अचानक जर आर्थिक संकट येतात, कर्जबाजारीपणा, अचानक पैसे लागणे, अचानक आरोग्याच्या तब्येतीच्या अडचणी येतात, अचानक दवाखान्यामध्ये पैसा द्यावा लागतो किंवा कुठेही आपल्याला पैशाच्या अडचणी, आर्थिक अडचणी जर अचानक उद्भवल्या तर अशा वेळी अशा संकटांमधून हा अठरावा अध्याय आपल्याला कामी पडतो, ह्यातून आपल्याला मार्ग सापडतो. तर असे हे प्रभावी दोन ग्रंथ आहे की प्रत्येक संकटांवर मात करण्यासाठी आपल्याला यांची गरज पडते, संकटांची तीव्रता कमी होते आणि आपोआप आपल्याला मार्ग सापडून या संकटांपासून मुक्तता होते. तर अशा प्रकारचे हे प्रभावी अध्याय आहेत जे जे की आपण रोज वाचले पाहिजेत. त्याचप्रमाणे आता तुम तुम्हाला हे मिळेल कुठून? आता हा ग्रंथ इतका पवित्र आहे की आपल्या घरात देखील हा ग्रंथ ठेवण्यासाठी आपल्याला एक सेफ जागा पाहिजे असते की ज्या ठिकाणी एका स्वच्छ जागेतच एका कापडामध्ये बांधूनच आपण तो ग्रंथ ठेवत असतो. तर नेहमीच रोज आपण तो ग्रंथ काढणार का, रोज सोडून रोज वाचणं होणार का? तर त्यापेक्षा एक छोटंसं सेपरेट तुम्हाला पुस्तक मिळतं चौदाव्या अध्यायाचं गुरुचरित्रातल्या, किंवा अठराव्या अध्यायाचं सुद्धा एक सेपरेट बुक मिळतं. दोन्हींचं एकत्रित असलेलं सुद्धा बुक तुम्हाला मिळून जाईल, किंवा तुम्ही मोठ्या ग्रंथांवरून त्याची झेरॉक्ससुद्धा बनवून घेऊ शकता. हे छोटंसं बुकलेट तुम्ही तयार करून घेऊ शकता, किंवा पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल, गुगलवर मिळून जाईल, यूट्यूबवर सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. लावून दिलं आणि ऐकलं तरी चालेल, पण हे ही सेवा तुम्ही नक्की करा. बघा, मी तुम्हाला सांगितलं कुठलेच नियम नाही, फक्त ह्या दोन तीन गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत, त्या त्याही मी तुम्हाला सांगितल्या आहे. इतकी सोपी ही सेवा आहे आणि फक्त पंधरा मिनटं तुम्हाला वेळ लागेल सुरुवातीला, नंतर तुम्हाला आपोआपच वेळ कमी लागेल, कारण की हे अध्याय आपण वारंवार वाचून ते आपले पाठ होऊन जातात. रोज आपण रोजच्या वाचण्यात जर असेल तर कुठल्याही एकवीस दिवसांचा नियम तुम्हाला माहिती आहे. कुठलीही सेवा, कुठलीही गोष्ट एकवीस दिवस सतत आपण करत राहिलो तर आपल्या आपल्या जिभेवर सरस्वती बसते, आपल्या ती पाठ होऊन जाते. एकवीस दिवसांचा जो नियम आहे त्याचाही व्हिडिओ मी नव लवकरच अपलोड करेल. तर एकवीस दिवस जरी सतत तुम्ही वाचत राहिले ना तर आपोआप कुठलीही गोष्ट आपल्या डोक्यामध्ये बसून जाते, आपली ती पाठ होऊन जाते. नंतर तुम्हाला पाच मिनिटसुद्धा लागणार नाही हे अध्याय वाचायला. तर छोटीशी सेवा आहे पण प्रश्न सगळे सोडवेल, तुमची सगळी इच्छापूर्ती करेल अशी ही प्रभावी सेवा आहे. तुमच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही इन्क्लूड करा. तुम्हाला वेळ असेल तर नित्यसेवा करून हे अध्याय वाचा, नसेल तर फक्त एवढं केलं तरीही चालेल. चौदावा अठरावा अध्याय नक्की वाचा, नसेल शक्य होत तर फक्त चौदावाही वाचा तरीही चालेल. गुरुचरित्र वाचण्याचं फळ तुम्हाला मिळेल, इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर आजच्या या भागात मला तुम्हाला एवढीच माहिती द्यायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.